नमस्कार मित्रांनो, मी गोष्टीघरमधून तुमच्यासाठी घेऊन आलोय एक थरारक कथा, अदृश्य धागा. आनंदवन नावाप्रमाणेच हे गाव स्वर्गीय शांततेत न्हावून निघालं होतं. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटात दिवस उजाडायचा आणि संध्याकाळ मंद वाऱ्याच्या सुरात मावळायची. पण या शांततेत एक गूढ लपलेलं होतं. हे गूढ शोधायला शहरातून एक तरुणी आली होती, ईश्वरी. पत्रकारितेचे शिक्षण घेणारी, धाडसी. तिला तिच्या आजोबांच्या जुन्या डायरीत या गावाबद्दल एक नोंद सापडली होती. शेवटच्या पानावर लिहिलं होतं, इथे कुणीही रात्री आठ नंतर घराबाहेर पडत नाही. ईश्वरीसाठी हे एक आव्हान होतं. पहिल्या दिवशीच गावक्यांच्या डोळ्यात तिने ती अनामिक भीती पाहिली, पण कोणीही बोलायला तयार नव्हतं. आणि मग तिची भेट झाली गावातील एका वृद्ध व्यक्तीशी, अ वसंतरावांशी. वसंतराव शांत, गंभीर आवाजात म्हणाले, ईश्वरी, इथून परत जा. हा धागा तोडण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर गावाला. पण तेवढ्यात घड्याळाचे आठ टोल वाजले. थंड वारा सुटलाच आणि वसंतराव घाबरून धावत घरी गेले. त्या रात्री ईश्वरी एका मोडकळीस आलेल्या घरात गेली. तिथे तिला एक पिवळसर जुनं पत्र सापडलं. एकोणीसशे बेचाळीस सालचं. एका शिक्षिका अ शारदा यांचं. पत्रात लिहिलं होतं, ब्रिटिश अधिकारी मॅक्सवेल गावक्यांना धमकावत आहे. तो मंदिराच्या जमिनीत काहीतरी भयंकर उभारत आहे. मी हा धागा तोडणार आहे. पत्र वाचून ईश्वरी दचकली, कारण मागे कोणीतरी उभं होतं. तो होता विक्रम. विक्रम म्हणाला, शारदा माझी पणजी होत्या. मला माहीत आहे गावात काहीतरी चुकतंय, पण पुरावा कधीच मिळाला नाही. मी तुला मदत करतो. आता ईश्वरीला तिचा पहिला साथी मिळाला होता. शोध घेतल्यावर विक्रमने तिला गुहेतील गुप्त खोलीत नेलं. तिथे त्यांना शामरावांची डायरी मिळाली. त्यात लिहिलं होतं, मॅक्सवेल मंदिराजवळ विषारी कारखाना उभारत आहे. रात्री आठ नंतर काम सुरू होतं. गावक्यांना जबरदस्तीने गप्प बसवलं जातं. ईश्वरीला आता अदृश्य धाग्याचा खरा अर्थ समजला. तो होता भीतीचा धागा, जो गावक्यांनी स्वतः भोवती विणून घेतला होता. ईश्वरी आणि विक्रम यांनी गावक्यांची सभा बोलावली. तिने सगळं सत्य सांगितलं. तेवढ्यात सरपंच मनोहर ओरडला, ही मुलगी खोट बोलते. हा भूखंड माझा आहे. मग वसंतराव पुढे आले. त्यांच्या डोळ्यात वर्षानुवर्षांचा निर्धार होता. मनोहर, तूच मॅक्सवेलचा वारसदार आहेस. गावाला भीती दाखवून तूच हा धागा जपला आहेस. घड्याळाचे आठ टोल वाजले.
गावकरी थबकले. ईश्वरीने धैर्याने शटरची किल्ली फिरवली आणि कारखाना उघडला. आतून विषारी धुराचा लोट बाहेर आला. सत्य सगळ्यांसमोर आलं. गावक्यांनी मनोहरला पकडलं. अनेक वर्षांची भीती संपली. वसंतरावांनी ईश्वरीचा हात धरून म्हटलं, तुझ्या आजोबांचं स्वप्न पूर्ण झालं. धागा तुटला. आता आम्ही आठ नंतरही घराबाहेर पडू शकतो. ईश्वरीने तिच्या डायरीत लिहिलं, आज आनंदवनात भीतीचा नाही तर स्वातंत्र्याचा वारा वाहतोय. अदृश्य धागा अखेर तुटला. मित्रांनो, प्रत्येक मनात, प्रत्येक समाजात एक अदृश्य धागा असतो, ओ कधी भीतीचा, कधी गैरसमजाचा. पण धाडस, सत्य आणि एकजुटीने तो धागा तोडता येतो. तर सांगा, तुमच्या आयुष्यात असा कोणता अदृश्य धागा आहे जो तुम्हाला तोडायचा आहे? भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत नमस्कार.